नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहेत. मित्रांनो, आपणास गणेश उत्सव निमित्त महाराष्ट्र शासनाच्या शासन निर्णयानुसार सर्व कर्मचाऱ्यांचे पगार हे गणेश उत्सव पूर्वी मिळण्यासाठी शासन निर्णय आज निर्गमित केला आहे. त्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण आपण Active Education YouTube channel मार्फत करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, शासन निर्णय पुढील प्रमाणे आहेत. दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देय होणाऱ्या माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस चे वेतन, निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन गणेश उत्सवापूर्वी प्रदान करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला आहे. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभाग यांनी निर्गमित केला असून निर्गमित दिनांक आजच काही वेळापूर्वीची एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ची ही शासन निर्णय निर्गमित होण्याची तारीख आहे. या शासन निर्णयासाठी एक संदर्भ वाच दिलेला आहे आणि तो वाचा या शब्दात सांगितलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाच्या शासन क्रमांक दिनांक शासन क्रमांक एक हजार पाच ऑब्लिक प्रक पाच ऑब्लिक कोशा प्रशासन पाच दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पाच हा संदर्भ डोळ्यासमोर ठेवून शासनाने शासन निर्णयाची प्रस्तावना पुढील प्रमाणे केली आहे. या वर्षी गणेश उत्सवाची सुरुवात दिनांक सत्तावीस ऑगस्ट पंचवीस रोजी होत आहे. राज्य शासकीय अधिकारी व कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना गणेश उत्सव साजरा करताना आर्थिक अडीअडचणींना आर्थिक अडीअडचणींना सामना करता लागू नयेत यासाठी या उद्देशाने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देय होणारे माहे सप्टेंबर माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस चे वेतन देयक, निवृत्ती वेतन देयक आणि कुटुंब वेतन देयक हे गणेश उत्सवापूर्वी प्रदान करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यामुळे शासनाने हा निर्णय निर्गमित केला आहे. तर चला पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन निर्णय उपरोक्त संदर्भ विचारात घेऊन उपरोक्त वाचा, म्हणजे उपरोक्त दिलेला संदर्भ आपण डोळ्यासमोर घेतला आणि त्यानुसार परिच्छेद एक आठ मधील तरतूद शिथिल करून दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देय असणारा माहे सप्टेंबर माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस च्या वेतन वेतनाचे आणि निवृत्ती वेतनाचे, कुटुंब निवृत्ती वेतनाचे देयके दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अदा करण्यास मान्यता या शासन निर्णयानुसार देण्यात आली आहे. आणि म्हणून आता कर्मचाऱ्यांना सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गणेश उत्सवापूर्वी वेतन मिळणार आहे. दुसरा नियम असा आहे, यासाठी वित्तीय नियम एकोणीसशे एकोणसाठ मधील नियम क्रमांक एकाहत्तरच्या तरतुदीनुसार महाराष्ट्र कोषागार एकोणीसशे अडुसष्टच्या खंड एक मधील नियम अडो तीनशे अडोतीस मधील तरतुदी तात्पुरत्या स्वरूपात शिथिल करण्यात येत आहे. तिसरी सूचना अशी दिली आहे की वेतन देयके, निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतनाचे देयके प्रदान दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या विहित दिनांकास होण्यासाठी सर्वसाधारण आहरण व सहवितरण अधिकारी यांनी परिपूर्ण वेतन परिपूर्ण वेतन वेतन निवृत्ती, कुटुंब निवृत्ती वेतन कोणत्याही प्रकारचे बिल असेल यथा स्थित उपकोषागार कार्यालय, जिल्हा उपकोषागार कार्यालय, लेखा व आधी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई येथे ते त्वरित सादर करण्याची दक्षता घ्यावी. तसेच चार चौथी नियम आठ अशी आहे, सदर तरतुदी जिल्हा परिषद मान्यता प्राप्त अनुदानित प्राप्त शैक्षणिक संस्था, अकृषी विद्यापीठे, कृषी विद्यालये त्यांच्याशी संलग्न असणारे अशासकीय महाविद्यालयाचे अधिकारी, कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्तीधारक यांना देखील लागू होतील. पाच, या संदर्भात संचालक कोशा लेखागार व कोषागार महाराष्ट्र मुंबई यांनी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई तसेच राज्यातील सर्व लेखा कार्यालय, उपकार्यालय यांना अत्यावश्यक सूचना तत्काळ निर्गमित केला आहे. सदर निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra dot com या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. आणि हा शालेय उपसचिव डॉक्टर राजेंद्र सुमन सुमन उत्तमराव गाडेकर यांच्या डिजिटल सहीने प्रमाणित केला असून राज्यपालाच्या नावे केला आहे. आणि सदर शासन निर्णय हा जवळजवळ याच्या प्रती छत्तीस प्रती केल्या आहेत वेगवेगळ्या विभागांनी. आणि म्हणून Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आणि शासनाच्या या कार्यास Active Education YouTube चॅनलचे सलाम. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण मुद्दाम व्हायरल केला का, तर सर्व कर्मचाऱ्यांचे पगार हे गणेश उत्सवापूर्वी दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे आणि म्हणून आपण व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.